तर मित्रांनो, welcome back to my channel. आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज विषय असा झाला आहे की संध्याकाळी आम्ही मॅगी बनवणार आहे. तर मी इकडे पी सी एम सी साईडला आलो होतो. तर ते आम- आम्ही कायम डीमार्टमधून वस्तू घेत असतो जे आपण घ्यायच्या. मी आलो आहे. आज सुट्टी असल्यामुळे ना खूप म्हणजे खूप गर्दी आहे. गाडी लावायलाच जागा नाही आहे. इतकी भयंकर गर्दी आहे की गाडी मला एक मंदिर आहे छोटं, तिकडे लावावं लागली. तुम्हाला दाखवतो मी किती गर्दी आहे. गाडी लावायलाच जागा नाहीये. त्यामुळे असली एवढ्या गाड्या आहेत, याच्यावरूनच समजतं की किती गर्दी आहे मॉलला आज. एंट्री करूया आता आतमध्ये. एंट्रीला पण जाम गर्दी आहे. आपल्याला घ्यायच्या दोन चार वस्तू, बट त्याच्यासाठीच अर्धा पाऊण तास जाईल आता आतमध्ये. जाऊया आतमध्ये लवकर लवकर. पाहिजे तेच मिळत नाही. मॅगीचं सेक्शन कुठं असतं काय माहित, शोधावं लागेल. मॅगी सोडून दुसरंच दिसतंय. तिला किती वेळ शोधतोय पण ती काय मिळत नाही. दोन तीन सेक्शन झाले शोधून, सापडतच नाही. कुठं गेली काय माहित. ओके ओके, दिसली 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 दिसली. एक मिनिट भाई. बाहेर गेलं तर गाड्यांची गर्दी, गाड्यांची ट्रॅफिक, आणि आतमध्ये आलं तर डीमार्टच्या ट्रॉफिक ट्रॉलींची गर्दी. तर हे बघा, इथे आपली मॅगी सापडली. कॉम्बो पॅक आहे, आट्याचा पॅक आहे. किती रुपयाला आहे? एकशे वीस. एकशे वीस रुपयाला. हा एकशे वीस मध्ये किती जमत होते? काय दिसायला जबरदस्त आहे पॅकेट. मार्केटिंग एक नंबर करतात यार मॅगीवाले. एक पॅकेट एकशे वीस रुपयाला आहे. मग दोन घेऊयात काय? शंभर रुपयाला आहे एक लिटर. स्प्राईट एक घेतो आणि दोन मॅगी. जल्लोष होणार आहे आज, जल्लोष. हे न्यायला बॅग नाहीये, तर एक छोटी बॅग पण घेतो. बॅग घेतो छोटी एक. हे दोन्ही वस्तू बॅग मध्ये टाकून आणता येईल मला. घरून येताना आणली नाही. मजे ही मजे. दोन वस्तू घेतल्या आणि एक डर्मिकुल साबण फ्री मध्ये मिळाली. <laughs> उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डर्मिकुल वापरा मित्रांनो आणि डीमार्ट मध्ये खरेदी करा, डर्मिकुल फ्री मध्ये. अगोदर तर मला वाटलं की चुकून दिली का काय, बट दुसऱ्या कस्टमरलाही दिली ना, त्यावेळेस समजलं की फ्री मध्ये आहे. What make Dermicool soap the cooling expert. भाई अभी इससे ही अ, स्नान करेंगे, यांनी स्नान करूया आता एक आठवडा.
चला निघूया घरला. घरला जाऊन मस्त मॅगी बनवायची आणि मॅगीवरती ताव मारायचा. माझं कसं आहे ना, मला एकांतात जीवन जगायला खूप आवडतं बरं. म्हणजे स्वतःचे रूल, स्वतःची लाईफ, जिकडे जायचं तिकडे फिरत राहायचं. कुणीतरी सोबत असलं की मग त्याच्या इच्छेनुसार इकडे जा तिकडे जा. एकटं आलं की बाई म्हणजे विषयच नाही. हा, मित्रांसोबत जातो आपण कधीतरी, कारण ते गेलं पण पाहिजे. मित्रांसोबत ते वाईब्स वेगळेच राहतात, त्यामुळे त्यांच्यासोबत पण गेलंच पाहिजे. भाई दर्जेदार माणसाची दर्जेदार गाडी आहे, एक नंबर आपली युनिकॉर्न. भाई आवरेज असू दे, कापर असू दे, एक नंबर पळते. चढते असली जबरदस्त ना रोडवरती, हो असली चढते ना जबरदस्त, खतरनाक. पुण्यातील फेमस ब्रँड आहे भाई काका हलवाई. कोणतीही मिठाई घ्या, एकदम चविष्ट, दर्जेदार, दर्जा एक नंबर. बॉटल घ्यावा घेणार आहे का? मला आत्ताच मिळाली नवीन, त्यामुळे मी तर काय घेणार नाही. आकर्षक असे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. ते रेड कलर मधली छान आहे. नवीन वॉच घेतलंय मी मित्रांनो, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला. सेल सेल सेल, सस्ती वाली जिंदगी. भाई खायला भूक लागली आहे, कॉर्न घेतलाय फक्त. काय आता हॉटेल बिटेल जायला काय गर्दीच गर्दी बाबा, लय गर्दी आहे, वेटिंग वर वेटिंग. एकटा जीव सदाशिव, काही ना काही खायला घेत राहायचं. इतकी मला आहे ना हीट झाली ना, मला पाणी प्यायचं आहे, पण आता इथे गर्दी खूप आहे, वॉटर बॉटल काय कुठं मिळेनाच झाली, त्यामुळे थांबून आहे आता एकाच ठिकाणी. थोडंसं शरीर हीट झालंय त्यामुळे थांबू आणि मग जाऊया पाणी घ्यायला कुठं. मी आलोय आता तुळशी बागेमध्ये फिरायला, काही खरेदी करता आली तर करतो. आणि इथे ना फुलांचा एकदम सुगंध दरवळलेला आहे, दाखवतो तुम्हाला एक. वेगवेगळे प्रकारचे फुलं वगैरे आहेत. तर मी तुळशी बागेत आहे. बिचारे मुलं वैतागून जातात रे मुलींमागे फिरता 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 फिरता. मुली म्हणजे ह्या मार्केटमध्ये घुसल्या ना दीड दोन तास बाहेर निघतच नाही, असली भयंकर गर्दी असते ना. बिचारे मुलं त्यांच्या मागे मागे फिरत राहतात. भयंकर गर्दी बघा, एवढी गर्दी म्हणजे स्वस्त आणि दर्जेदार माल मिळतो ना इथे, त्यामुळे सगळ्यात जास्त गर्दी इथं असते. तर मित्रांनो चला आता तुमची रजा घेतो. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती अनेक वेगवेगळे प्रकारचे ब्लॉग्स आहे, नक्की बघा. धन्यवाद.